मार्केट दहाच्या वरच राहते कधी. आपल्या केंद्र शासनानेही सुद्धा यावर्षी बजेटमध्ये तेलबिया दुसऱ्या वर्षी चारचा लागला आणि तिसऱ्या वर्षी साडेचारचा लागला.
एनी टाईम. हो. हं. नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार.
शेतकरी हा दोन हजार बावीस आणि तेवीसमध्ये चिंतेत असल्याकारणानं नेमकं आता उन्हाळ्याच्या याच्यातनी कोणतं पीक घ्यायचं आहे हे प्रत्येक शेतकरी आता विचारातनी असल्याकारणानं आमच्यासोबत आज एक शिक्षक आहेत आणि त्यांची शेती उन्हाळ्याच्या याच्यातनी एकदम चांगल्या पद्धतीने तेल वाहन काढत राहतात. जवळपास तीन वर्ष झाले. त्याबद्दल त्यांच्याकडून आज आपण माहिती घेऊ की जेणेकरून शेतकऱ्याला दोन पैसे कसे उरतील आणि मार्केट तेल वाहनाला जास्त असल्याकारणानं पूर्णतः त्यांच्याकडून माहिती घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर मला नाव सांगा आधी.
माझं नाव अनिल श्रीपत काळे,
अ, राहणार?
राहणार चांगेफळ, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं सर, मला एक सांगा की उन्हाळी जो तीळ आहे अ, तो अ, जमिनीची मशागत कशी करायची नेमकं?
तर नेमकं म्हणजे आता जर आता तूर अस तूर तूर निघाल्यानंतर सुद्धा आपण लावू शकतो तो तीळ, म्हणजे लागवड करू शकतो आपण.
हो, बरोबर.
तर आपली तूर काढणी झाली की पणजी करायची.
हं.
पणजी केल्यानंतर त्यातले खुटे वेचून घ्यायचे आणि खुटे वेचून घेतल्यानंतर मग एका ठिकाणी स्प्रिंकलरचा सट हा चार घंटे ठेवायचा एका ठिकाणी, म्हणजे असे टप्पे टप्पे देत चार चार घंट्याचे.
बरोबर. एका ठिकाणी. बरं. टप्पे टप्पे टप्पे. हां.
आणि नंतर मग तो वाफाऱ्यावर जेव्हा येईल ती जमीन, त्यावेळेस ते वापसा म्हणतात त्याला, वापसावर आलं की मग तिळाची लागवड तुम्ही करू शकता.
जमीन. हां. वापसा. हां. तर त्याला जमीन कशी निवडायची?
जमीन ही मध्यम भारी असली पाहिजे.
मध्यम भारी असली पाहिजे.
हां,
अ, म्हणजे अ, मध्यम भारी म्हटलं म्हणजे अ, चुनखडी वगैरे.
चुनखडी जर असेल तर चुनखडी असेल तर वाढ ती तिळाची होणार नाही जास्त, नाही
हां. तिळाची वाढ होणार नाही. अ, म्हणजे अ, नेमकं जमिनीवर बी अ, आहे का?
इफेक्ट आहे त्याचा. हो.
आणि एक मला सांगा की नेमकं आता अ, जमीन जे तुम्ही चार तास एका ठिकाणी टप्पा मारायला सांगितला, म्हणजे वखरवाई पूर्ण झाल्यानंतर, तर अ, त्याला नेमकं बी कोणतं निवडायचं, जसं जेणेकरून आता तुम्ही तीन वर्ष झाले अम, आज अ, पीक घेऊन राहिले, तर अ, कोणत्या कंपनीचं वाण घेऊन राहिले तुम्ही?
हो. हो. आता मी तिन्ही वर्ष दप्तरी हे बियाणं घेतलेलं आहे.
दप्तरीचं.
हां, दप्तरीचं.
त्याचा रिझल्ट जवळपास एका एकरातनी किती लागला मग तुम्हाला?
प पहिल्या वर्षी मला दोनचा रिझल्ट लागला, नंतर दुसऱ्या वर्षी चारचा लागला आणि तिसऱ्या वर्षी साडेचारचा लागला.
दोनचा. हं. तिसऱ्या वर्षी साडेचार अ, क्विंटलचा लागला.
हां, साडेचार एकरी.
एकरी आहे ना?
तर जवळपास त्याचा मार्केट भाव काय असते मग गुरुजी?
मार्केट दहाच्या वरच राहते कधी एनी टाईम.
एनी टाईम दहाच्या वर राहते.
हां
आणि जो हा दप्तरी जो तीळ सांगितला तुम्ही, तर त्याचं नेमकं त्याला फवारणी, खत वगैरे कोणत्या पद्धतीनं द्यायचे जसं?
हां. पेरणीच्या वेळेस डी ए पी एक बॅग, एकरी एक बॅग.
हा, एक एकरी एक.
आणि त्याला एखादी जर पाच किलोची रायझर जर भेटत असेल, समजा भेटते तर खरीच, पण रायझर जर भेटत म्हणजे भेटते तर खरीच, ते तर पाच किलो एकरी.
हां, रायझर एकरी पाच किलो म्हणजे त्या खतातनी मिळवायचं ते, मग
हां. नाही नाही, खतात नाही, ते ज्या पेरणीच्या वेळेस त्या काकरानं टाकून द्यायचं ते.
काकरण टाकायची.
हां.
बरं.
आणि ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता तर तिळाची जेव्हा पेरणी करता त्यावेळेस जेव्हा समजा एक किलो आपलं बियाणं दप्तरीचं आहे तर तेवढंच माती, बारकी माती किंवा शेणखत एकदम बारीक किंवा हे रायझरचं जे खत राहते एकदम बारीक राहते ते, तर तेही सुद्धा मिसळलं तरी चालते.
हा भाव बारीक मध्ये. हां हां बरं. हां
आणि नंतर पेरलं तर म्हणजे पेरणी यंत्र यंत्रानं ते पेरलं तर चालते.
हां बरं. तर मला एक सांगा की बरेच शेतकरी काही मोठ्या ट्रॅक्टरनं पेरतात, काही लहान ट्रॅक्टरनं पेरतात आणि काही बैलजोडीनं पेरतात. नेमकं याच्यातून योग्य पेरणी कशानं केली तर योग्य म्हणजे निघेल, कारण की बी बारीक असते ना ते.
हो, तर योग्य जर पाहिलं तर तसं पाहिलं तर बैलजोडीचंच पेरणं योग्य आहे.
बैलजोडीचं
हां. आणि जर दुसरा आणखीन जर इव्हेंट जर म्हटलं तर तो छोटा ट्रॅक्टर असला पाहिजे.
छोटा ट्रॅक्टर.
हां, त्यातही सुद्धा चालू शकते.
बरं. आणि कधी कधी काय होते की कोण्या कोण्या भागातनी लहान ट्रॅक्टर नाही आहेत, तर जर समजा मोठा ट्रॅक्टर असला तर नेमकं त्या ट्रॅक्टरा ट्रॅक्टर ट्रॅक्टरच्या भाऊला शेतकऱ्यांनी काय सांगायला पाहिजे, नेमकं खोल करायला पाहिजे बियाणं का वर का कसं काय?
हां.
जसं
ते एक किंवा दीड इंचीच्या खाली गेलं नाही पाहिजे बियाणं, आणि त्याच्या मागून पास मारायची नाही, गरज नाही त्यांना.
गेलं नाही पाहिजे, मारायची गरज नाही. आणि नंतर मग त्याला फवारणी वगैरे कसं काय करायचं जसं?
तर फवारणी ही एकूण म्हणजे त्या तिळाचे तीस दिवस झाल्यानंतर एक साधी फवारणी मारून घ्यायची.
हां,
हां, साधी एकदम कमी पैसेवाली.
साधी फवारणी. बरं. त्याच्यावर बुरशी वगैरे काही येते का बा?
हा ना, बुरशीनाशक पाहिजे ना तिच्यासाठी. हां, तिच्यासाठी त्या माश्या येतात त्याच्यावर, पांढऱ्या माशी, तर ती पांढरी माशीसाठी ती बुरशीनाशक आणि एक अळीनाशक सोपं.
बुरशीनाशक पाहिजे आहे ना. हां, अळीनाशक. जवळपास हे किती महिन्याचं पीक आहे सर मग?
हे तीन महिन्याचं पीक आहे.
तीन महिन्याचं. म्हणजे तीन महिन्यातनी पूर्ण आपल्या घरी काढायला येते.
हां, काढायला येते.
तर ते काढायच्या वेळेस त्याची मशीन राहते का हातानंच करावं लागते मग ते?
नाही, ते सोंगायला द्यावं लागते.
नाही, सोंगायला. हां,
हां, ते सोंगल्यानंतर मग त्याच्या गुडच्या गुडच्या बांधून तेच आपल्या शेतामध्येच रोटाटर मारून घ्यायचं.
गुड गुडच्या बांधून समजा ते.
ते जेव्हा ज्या ठिकाणी मध्यभागी आहे त्या ठिकाणी रोटावेटर मारून घ्यायचं, पट्ट्या पसरून द्यायच्या आणि त्याच्यावर बुडच्या मारून द्यायच्या.
हां. बुरश्या मारून द्यायच्या.
असं करता पाच सहा दिवस ते वाळू द्यायचं ऊन पाहून आणि नंतर झाडायची ती.
बरोबर बरोबर. आणि जवळपास मला एक सांगा की त्याला पाणी सुरुवातपासून तर शेवटपर्यंत किती लागतात?
हो, ते राहिलं. तर बियाणाचं सुद्धा राहिलं आपलं की बा बियाणाला जे आहे ते ट्रायकोट्रमा जो आहे फ्रेश ट्रायकोट्रमा त्याला लावायला पाहिजे.
बरं.
त्याचबरोबर ते आर पी एस शहात्तर आहे तेही सुद्धा लावलं तरी चालेल.
हां. चालेल. हां हां.
आणि त्यामुळे काय होणार आहे की जेणेकरून त्या काकरातले जे काकरामध्ये जे तीळ उ दिसते आपल्याला, तर त्या मुंग्या काय करतात त्याला टच्चू मारतात किंवा ते घेऊन जातात दुसऱ्या इकडे.
बरं बरं. हां. हां. टच्चू मारतात. हां. बरोबर.
तर ते न घेतल्यासाठी ते ट्रायकोट्रमा आणि आर पी एस शहात्तर जर लावलं तर उगवण क्षमतासुद्धा लवकरात लवकर होते त्याची आणि निघतेही सुद्धा लवकर.
हां. निघ निघते निघते.
आणि आता पाण्याचं राहिलं तर पाणी हे जे आहे ते पहिले आपण मी सांगितलंच तुम्हाला की चार तास हा ओलीत करून घ्यायचं, नंतर ते पेरून घ्यायचं.
हो. बरोबर.
पेरल्यानंतर ताबडतोब लगेच त्याच्यावर पाणी एक दीड तासाचं, फक्त एक दीड, एक तास असलं तरी चालते, दीड तास असलं तरी चालते, परंतु जास्त पाणी नको त्याला.
एक दीड तासात एक दीड तासाचा तरी चालेल. हां.
नंतर असं करता करता दोन तीन दिवस झाले की आणखीन पुन्हा एक दीड तास, एक दीड तास.
एक दीड तास. बरं.
आणि जोपर्यंत ते दहा दिवसा लोक निघत नाही, दहा बारा दिवसा लोक निघत नाही तोपर्यंत ते पाणी तसंच चालू द्यायचं, मग हलक्या हलकं हलकं स्वरूपाचं.
तसंच चालू द्यायचं. एकदम म्हणजे हलक्या स्वरूपाचं हलक्या स्वरूपाचं. बरं.
आणि नंतर मग दहा दिवसानं दिलं तरी चालते.
तरी चालेल. तर शेवटपर्यंत पाणी नेमकं त्याला स्प्रिंकलरनं द्यायचं का खालून द्यायचं?
स्प्रिंकलरचंच दिलं तर चालेल.
स्प्रिंकलर दिलं.
हां, स्प्रिंकलरचं चांगलं राहते.
आता गव्हाला आठ पाणी लागतात, कशाला किती पाणी लागतात, तर एक्झॅक्ट याला तिळाला पाणी जवळपास किती लागतात सर्व?
आठ किंवा नऊ लागतील.
आठ नऊ लागतीलच.
हां, आठ नऊ लाग हां, ते त्या हिशोबानं तुमची हां त्या त्या जमिनीची पोत कशी आहे त्यानुसार ते पाणी द्यायला पाहिजे.
म्हणजे जमीनचं पोत पाहून त्या हिशोबानं आपल्याला त्या क्वालिटी समजते की नेमकं आता याला पाणी पोत कशी आहे तर. हा. बरोबर. तर अजून काय सांगू शकता शेतकऱ्याला की हे वाण पेरायला पाहिजे उन्हाळीत का नाही पेरायला पाहिजे, कसं काय?
खरं खरंच जर पाहिलं तर आपल्या केंद्र शासनानेही सुद्धा यावर्षी बजेटमध्ये तेलबिया लावण्यासाठी आपल्याला शेतकरी वर्गांना प्रोत्साहनसुद्धा देण्याचं काम त्यांनी या बजेटमध्ये केलेलं आहे.
हो. हां. हो.
त्यामुळे आपणसुद्धा त्यांना प्रतिसाद देऊन त्या रीतीनं आपणसुद्धा त्या गोष्टी करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या देशाचं उत्पन्न तर वाढेलच वाढेल आणि समृद्धीसुद्धा चांगल्या रीतीची होईल.
बरोबर. हो. बरोबर. आणि जवळपास तुम्ही जे सांगितलं दहा हजाराच्या वरच त्याचे भाव राहतात मिनिमम.
हो,
तर तुम्हाला मागच्या वर्षी साडेचार क्विंटल एका एकरी झालं, तर जवळपास तुम्हाला किती रुपये समजा एकूण किती रुपये उत्पन्न झालं तुमच्या शेतात?
मला तीन एकराला खर्च लागला चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार
चाळीस हजाराचा आणि साडे चौदा क्विंटल मला काय झाला, तीळ झाला.
तीळ झाला,
तर तो कमीत कमी मला तो अडीच लाखाचा झालेला आहे तो, अडीच लाखाचा.
पूर्ण अडीच लाख रुपयाचा, चाळीस हजार रुपये पूर्ण खर्च आल्यानंतर.
हां, खर्च आल्यानंतर.
आणि दप्तरीची जी बॅग आहे ते एका किलोपासून सुरुवात होते का किती, कसं काय असते त्याचं?
तर ते अर्धा किलोची बॅग भेटते ती.
अर्ध्या किलोची किती रुपयाची आहे ते?
तर तर ती चारशे पावणे चारशे रुपयाची आहे.
पावणे चारशे रुपये.
आणि ती एकरी जे एकरी राहिलं आपलं, तर एकरी सव्वा किलो बियाणं पाहिजे.
हो,
सव्वा किलो फक्त पडायलाच पाहिजे.
एकरी सव्वा किलो पडायलाच पाहिजे
सव्वा किलो तीळ आणि सव्वा किलो माती किंवा शेणखत किंवा रायझर, ते रायझर आपलं खत ते मिक्स करून तुम्ही पेरू शकता.
तीळ किंवा रायझर तेल जे तुम्ही सांगितलं ते खत. हां, बरं. तर ते म्हणजे एकरी सव्वा किलो हे जे बी आहे हे एका एकरातनी पडायला पाहिजे त्याच्या.
हां, पडायलाच पाहिजे सव्वा किलो किंवा दीड किलो जास्तीत जास्त.
बरं. आणि त्याच्यानंतर त्याला जे तुम्ही डी पी वगैरे सांगितलं, तर त्याच्यानंतर मग अजून काही एखादं खत वगैरे द्यायचं काम पडेल का, का नाही पडत?
हां, आता ते जमिनीचा पोत पाहून करावं लागेल आपल्याला ते.
आहे सर्व ते बरोबर आहे,
जर समजा थोडी म मीडियम जमीन असेल, मध्यमच असेल, तर तुम्हाला तीस दिवसानंतर एकदा युरिया मारायला लागेल.
बरोबर.
आणि पहिले डवऱ्याचा फेर, नंतर युरिया एक युरिया डवऱ्याचा फेर तर माराच लागते आणि एक युरियाचा पंचवीस किलो एकरी.
हो, बरोबर बरोबर. युरियाचं एकरी एकरी म्हणजे त्या युरियाच्यानं हिरवेपणा वगैरे काय आहे ते वाढ त्याची
आणि वाढ त्याची वाढ होत जाते. कारण ते एक महिन्यापर्यंत ते पीक आपल्याला असं वाटते की काहीच होणार नाही बा आपल्याला, असं वाटते ते, किंवा याची वाढ नाही वाढ नाही, परंतु ॲक्च्युअल त्याची वाढ एक महिन्यानंतरच चांगल्या रीतीची निर्माण होते.
हो, हां, असं वाटते. हां, बरं. त्याला वातावरण कोणत्या स्वरूपाचं जसं पाहिजे आणि तारीख एक्झॅक्ट आता जाने फेब्रुवारी लागला तर या फेब्रुवारी महिन्यात किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी पेरायला पाहिजे
हां, पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत त्यांनी पेरायला पाहिजे.
पेरायला पाहिजे आणि त्याचं तापमान कोणत्या पद्धतीचं आवश्यक आहे त्याला?
हां, त्याला पंचवीस सेल्सिअसच्या वरे तापमान असणं आवश्यक आहे.
आवश्यक आहे ना. तर आता
तेव्हा ती उगवणशक्ती चांगली रीतीची निर्माण होते.
बरं, अजून काही त्याच्यातनी काही साईड इफेक्ट वगैरे काही आहेत का त्याच्यातनी, जसं का एक चांगल्या पद्धतीचं बियाणं असल्याकारणानं शेती चांगली आणि जे ज्या पद्धतीनं तुम्ही आपल्याला सांगितलं की बा जमीन चांगली आणि त्याला पाणी जे आहे ते त्या स्वरूपाचंच पाहिजे, तसं काही नाही.
हां, नाही नाही असं काही नाही. नाही.
सरांनी आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार.